नमस्कार सर, आ, तुमचा परिचय द्या ना.
नमस्कार सर. अ, सर मी माझं नाव सुभाष पांडुरंग भोंबे, राहणार चांगदेव, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
हं. ओके, म्हणजे हा जो मुक्ताईनगर परिसर आहे किंवा रावेर पट्टा,
रावेर रावेर पट्टा, केळीचं माहेरघर माहेरघर आहे.
केळीचं माहेरघरच आहे. ओके, आणि तुमची अजून एक ओळख आहे की तुम्ही S C T वै S C T पासून तर S C T वैदिक पर्यंतचे जुने युजर आहेत,
अं, हो, सहा ते सात वर्ष झाले सर.
बरोबर आहे का नाही?
हो,
ओके, तर तुमचा तो एक प्रवास कसा आहे, म्हणजे तेव्हापासूनचा तेव्हापासूनचा आतापर्यंतचा कसा प्रवास झाला?
खूप छान आहे सर. तेव्हापासूनचा खूप छान आहे सर. माझी वीस बावीस म्हणजे बावीस ते पंचवीस किलोची रास येते सर.
अच्छा, बावीस ते पंचवीस किलोची रास येते.
हा.
समजा इथून पाठीमागचा तुम्ही कोणत्या कोणत्या पिकांना, समजा केळी सोडता अजून कुठल्या कुठल्या पिकांना वापरलेलं?
मी कपाशीला पण वापरलं सर, मक्याला पण वापरलं, तूर, कांदा.
कांद्याला. ओके, तर तुम्ही एवढे दिवस झाले तुम्ही टेक्नॉलॉजीमध्ये टिकून राहण्याचं कारण काय समजा, किंवा तुम्ही याच्या व्यतिरिक्त तुम्ही बाहेर जातच नाही बा थोडक्यात?
अं, सर क्वालिटी आणि जमिनीची पोत, नागरटी म्हणजे मला रोटर करायचं काम पडत नाही सर.
हां, हम्म. म्हणजे
नागरटी एक सरनी दुसरनी केली ना पूर्ण भुगा होऊन जाते सर.
हम्म. म्हणजे जमीन भुसभुशीत झाली.
भुसभुशीत झाली सर माझी जमीन.
आता तुम्ही एवढे जुने युजर आहे म्हटल्यावरती साहजिकच आहे.
हो हो सर.
तुमचं टोटल क्षेत्र किती आहे
अं, माझं टोटल क्षेत्र सर चाळीस हजार खोडं असतात माझ्या लागवडचे.
केळीला? चाळीस हजार खोड असं.
हो हा.
आणि एरिया किती आहे सगळा?
अं, पंचवीस एकराचं येईल सर.
पंचवीस एकर. आणि सगळं क्षेत्र किती आहे?
हो, सगळं पंचवीस एकर येईल ना सर.
सगळं पंचवीस एकर क्षेत्र आहे.
हा, एक एका एकरामध्ये सात अठराशे खोड बसते सर.
अच्छा, अठराशे खोड. हा, म्हणजे तुम्ही पाच पाच पद्धती लागवड करता, पाच पाच वरती ना?
हम्म. पाच बाय साडेपाच सहावर.
अच्छा, पाच बाय साडेपाच सहा. समजा हा तुमचा खोडवा आहे.
हो, हा खोडवा आहे सर.
अच्छा, मग याच्यामध्ये काय विशेषता आहे?
अं, या वय वरच्या फणीला सर अं, सदोतीस केळा आहे सर, मोजले मी आता तर.
हम्म. बर, हा हा हा,
आणि हे घ- झाड सर गोल झाल्यानंतर हे पस्तीस किलोचं भरणार सर,
गोल झाल्यानंतर पस्तीस किलोचा भरणार.
किलोचं भरणार सर. हे झाड बघा सर, हे झुकलेलं आहे.
अच्छा, हा हा हा,
खाली बुंदा बघा सर त्याचा केवढा आहे.
वाकलेला बुंदा आहे.
खालचा चाळीस इंचाचा बुंदा आहे सर.
ओके, आणि समजा एवढा मोठा बुंदा म्हणजे समजा
आणि उंच भरपूर, म्हणजे आता एक झुकलं म्हणून सर इथं आता खोडवा सोडलेला आहे मी.
खोडवा सोडलेला आहे. बरं, याच्यामध्ये अजून विशेषता काय आहे? समजा इतर केळी, समजा रासायनिकची केळी आहे किंवा तुमच्या आजूबाजूला जे केळी उत्पादक आहे त्या केळीमध्ये आणि आपल्या केळीमध्ये काय विशेषता आहे?
हम्म. सर क्वालिटी आणि क्वा- आणि चकाकी हे सगळं शायनिंग व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. ओके. मग याला साधारणतः किती कृषी अमृत दिले असेल तुम्ही आतापर्यंत?
अं, सर मी एकरी दहा बॅग देतोय सर.
म्हणजे तुम्ही आता आणि आर एन पी एचचा वापर करता त्याच्यामध्ये, रूट चार्जर, न्यूट्री चार्जरचा.
हा हो.
ओके. आणि मला असं म्हणायचं होतं की समजा हा जर बुंदा बघितला तर इतर केळांचा, आजूबाजूच्या केळांचा आणि आपल्या केळांच्या बुंद्यामध्ये काय वेगळे पण वाटतं
हम्म. सर इथला बुंदा शक्यतो कमी आहे त्यांचा.
आहे की नाही?
हो.
म्हणजे हा तीनशे
आणि उंच पण केळं नाही आहे त्यांची अशी, फार उंची आहे सर ही.
नाही, ही उंची एकदम हे. अच्छा. आणि हे बघा, हा जो व्हाईट पण आहे याच्याबद्दल काहीतरी वेगळे पण सांगू.
हा, ही पावडर पण आपल्या इथं जास्त आहे सर.
हा,
ही पावडर जास्त आहे आपल्या इथं.
बरं, ही पावडरचं काय तुम्ही रहस्य सांगाल, म्हणजे नेमकं काय आहे हे पावडरचं काय?
हे पावडरचं आता कसं आहे, जे व्यापारी येतात ना सर, ते म्हणतात हे पावडर जास्त पाहिजे बा झाडांवरती, पावडर जास्त पाहिजे आणि हा गॅप पण जास्त पाहिजे सर.
हा, अच्छा, झाडांवरती पावडर जास्त पाहिजे.
हे जिथून निघते ना असं असं बिल्लासाचं अंतर
अच्छा, हा हा हा, ते पण जास्त पाहिजे.
हा केडीमध्ये.
ओके. समजा तुम्ही जुने युजर आहे, तुम्हाला तर भरपूर मोठा अनुभव आहे, तुम्ही काय सांगू शकता अजून SCT वैदिक बद्दल?
हो हो
समजा आता पूर्वी आपली SCT होती, त्याच्यानंतर आता वैदिक आले, आता तर रिझल्ट जबरदस्त झाले, तुम्ही काय सांगू शकता?
हो वैदिक आला सर. हो सर. मी तर सगळ्यांना सांगू इच्छितो की वापरायला पाहिजे, पण कसं आहे सर, मन विचलित होते लोकांचं.
<laughs> अच्छा,
एक वेळा दोन वेळा नेल्यानंतर ते काय त्यांचं मन विचलित होते.
विषय काय आहे माहिती का सर, काय असतं माहिती का, <clears throat> तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही समजा तुमचे हजार खोडं असतील तर तो तुम्ही त्याच्यामध्ये पाचशे खोडांवरतीच ट्राय करायला पाहिजे, आहे की नाही?
हो हा ना हा ना हा.
तुम्ही सुरुवातीपासून, सुरुवातीला तुम्ही थोड्याच भागावरती अनुभव घेतला.
मी तर सुरुवातीला डायरेक्ट पूर्ण प्लॉटलाच केलं होतं, डायरेक्ट लोंढ्यावरनं आणलं होतं मी डायरेक्ट, दोन गाड्या तिथून बोलवल्या.
अच्छा, हा चाळीसगाव लोंढ्यावरून, बरोबर आहे,
हा, आणि मग तुमच्याशी संपर्क झाला होता.
बरोबर आहे. म्हणजे तो तर तो
मी तर पूर्ण प्लॉट दोन प्लॉटलाच केलं होतं डायरेक्ट, पूर्ण दोन गाड्या बोलवलेल्या होत्या तिथून.
तेव्हाचा काय अनुभव होता?
तेव्हा पण तेव्हापासूनच मी स्टार्टच झालो आणि कंपनीला जुडलो.
तेव्हापासून स्टार्ट झाल्यापासून आतापर्यंत बंदच नाही.
नाही.
ओके. आणि अजून
आणि सॉईल चार्जर पण दर दहा दिवसाला माझं बंद नाही आहे सर.
रेग्युलर
दोन लिटर रेग्युलर प्रत्येक एक कॅन तर मला एका दिवस दहा दिवसाला लागून जाते पूर्ण.
एक कॅन दहा दिवसाला लागून जाते.
हो.
ओके, बरं. खाली तुमच्या जमिनीमध्ये समजा मुळ्यांची वगैरे काय?
हे बघा सर, बघा
अरे बाबा, म्हणजे ह्या, अच्छा, हा खोडवा आहे, ह्या ज्या जुन्या मुळे आहे आणि नवीन पांढरे रूट पण.
हा खोडवा आहे सर बाहेर आता. हम्म, जुन्यामुळे आहे सर, चालू आहे सर.
ओके.
आता ही जर फणी तुमची पाच किलोची भरली तर खालची तुमची साडेतीन किलोची फणी भरणार आहे.
हम्म.
बुंदे बाई, एक दोन तीन चार पाच, हे इथले कांदे लोकांच्या कडे नसतो.
लोकांकडे एवढे कांदे नसतात.
नाही, इथं जास्त आहे सर. हे बघा,
अच्छा, हा हा एक,
हे झाड बघा सर,
अच्छा, ह्या झाडाचा बुंदा केवढा आहे बघा ना तुम्ही. हा केवढा, किती?
याचा पूर्ण पूर्ण पन्नासचा राऊंड येणार सर, पन्नास इंचाचा पूर्ण पूर्ण पन्नास इंचाचा राऊंड.
हम्म? पूर्ण पन्नास इंचाचा राऊंड येणार. आणि याला हे जे पिल्ली झालेले हे किती किती?
हे पिलं बघा सर, बाकी यांच्या तुलनेमध्ये इथं इथं दहा आठ ते दहा पिलं आहे सर.
हा, चार नाही नाही समजा एक दोन समजा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा.
इकडनं मोजा सर, एक एक मोजा सर. हे इथून मोजा सर, एक आणि ते अकरावं सोडलेलं आहे सर मी, म्हणजे खोडवा सोडलेला आहे सर.
अकरा सोडले म्हणजे दहा. अच्छा, म्हणजे तुम्ही विचार करू शकता ना सर, म्हणजे या झाडामध्ये स्टोरेज किती असेल?
माझा हा एक हात असा इथपर्यंत येत नाही सर, दीड हात लागतोय.
बरोबर आहे, दीड हात लाग
इथं आपण वरती, खाली तर पूर्ण दोन
दोन हात लागतील. आणि त्याची हाईट बी बघा ना तुम्ही किती.
हाईट. तुमची हाईट बघा सर, तुम्ही सहा झाड जावड तिथे.
<laughs> बर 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 म्हणजे तुम्ही पूर्वीपासून वापरताय, त्याचा फायदा तुम्हाला मिळतोय.
हो सर,
ओके, तुम्ही मिल्क चार्जर पण वापरताय ना?
हो सर.
अच्छा, मिल्क चार्जरचा काय अनुभव आहे?
मिल चार्जरचा बी खूप अनुभव आहे सर. मी आत्ता पंचवीस बादल्यांची ऑर्डर तुमच्याकडून आणि चार पंचवीस पंचवीस किलोच्या बॅगा पण बोलवल्या.
हां, ओके,
एक राहुल पिऊन आहे आमच्या इथं, पिऊन आहे ते,
हां हां, अच्छा
त्यांना मी बॅगा देतोय सर.
अच्छा, म्हणजे त्यांचा कसा अनुभव? ते पण जुने युजर आहे माझ्या माहितीप्रमाणे.
हो, चांगले जुने युजर आहे सर, त्यांनी कृषी अमृत सगळं वापरलेलं आहे,
ओके, अच्छा,
सोडलेलं आहे सर. आता मी हां, आता इथून चार पाच महिन्यानंतर याला यायला लागेल सर.
तुम्ही आता खोडवा सोडलेला आहे, बरोबर आहे? तर आता सम बरोबर आहे. आणि समजा जे केळी उत्पादक शेतकरी आपल्या परिसरामध्ये, त्यांना तुम्ही आपल्या SCT वैदिकच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
हो, त्यांना तर मी खूप सांगण्याचा प्रयत्न करतो सर की माझ्याकडनं तुम्ही थोडं थोडं थोडंसं घेऊन जा, हा वापरा.
हम्म. थोड्या भागावरती वापरा. हां, पण मग समजा विषय असा आहे की समजा तुम्ही शेतकऱ्यांना वगैरे मार्गदर्शन पण करतात, बरोबर आहे?
हो सर, हो.
तर तुम्ही समजा तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव सुभाष पांडुरंग भोंबे आणि माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट चाळीस अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे काही शेतकऱ्यांना समजा केळी संदर्भात मार्गदर्शन किंवा माहिती वगैरे लागत असेल तर ते तुमच्याशी.
बिलकुल बिलकुल सर, केव्हाही कॉल केला आपल्याला अर्ध्या रात्री तर चालेल
हां, ओके सर, ओके सर.
Sir साधारणतः जे केळी उत्पादक शेतकरी मित्र असतात तर अं, त्यांना व्हायरस असेल, बाकी सगळ्या म्हणजे रोगराईने ते ग्रस्त असतात.
सर. हां बोला सर.
हा, ते सीएमव्ही चा
हो सर, सीएम ई रोग हा आता या जूनच्या लागवडला भरपूर येतो सर.
बट तुमचा काय अनुभव आहे? जर वैदिकचा वापर केला तर तो रोग येतो का?
मागच्या वर्षीचा काय अनुभव येतो?
नाही सर, मी वापर जे मी वापरलं ना सर, तर माझ्या इथं आला, असं नाही की आला नाही, पण असा इथला नाही आला सर.
हम्म.
पाच पन्नास खोडं म्हणजे सात आठ हजार खोडांमध्ये पाच पन्नास खोडं काही विषय नाही आहे सर तो नॉर्मल म्हणजे आला तो.
आ, खूप काहीच नाही, म्हणजे नॉर्मल एकदम,
आणि मी ते खोडं पण उपडलेले नाही सर, ते जागेवर राहू दिले त्यांना,
बरं,
काहीच नाही झालं त्यांना, माझ्या
वाढू पण वाढला पण नाही सर तो.
इतरांची काय?
जागेवरती स्टॉप झाला तो.
हा सर, इतरांचे तर चाळीस चाळीस हजार रोपं फेकावं लागले.
बाकी इतरांची काय परिस्थिती?
चाळीस चाळीस हजार.
हजार सतरा रुपयाचं एक रुपये सर. आणि त्याला लागवड आणि त्याला फवारे ते दीड दोन महिन्याचं झाल्यानंतर व्हायरस आल्यानंतर खर्च आणि ते भरपूर शेतकरी.
बरं, खर्चाची तुलना कशी वाटते आपली,
सर आपली खर्चाची तुलना पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये आहे सर.
आहे की नाही?
हो सर, मिनिमम मिनिमम आहे सर.
म्हणजे त्या तुलनेत केमिकलच्या तुलनेमध्ये केमिकलच्या तुलनेमध्ये फरक पडतो.
हो, केमिकलची साधारण सर शंभर एकशे दहा रुपये जाते सर.
बरं बरं, म्हणजे मग ते केमिकलच्या तुलनेत बी आपला कमीच आहे.
हो सर.
ओके,
तुम्हाला काय वाटतं, जर वैदिकचा वापर केला तर अं, केळी पीक हे शेतकरी मित्रांसाठी अं, म्हणजे
सर हे
फायद्याचं.
सुरळीत होईल, सोपं होईल का? म्हणजे
सुरळीत सर, सोपं. आणि सर ज्यांनी समजा खोडवा काढला, आता मी खोडवा सोडला म्हणून हे इथं पिलं इथले आहे, खोडवा जर नाही सोडला असता मी, जर हे विकले असते कांदे तर माझे हे अकरा कांदे पाच रुपयाचा एक कांदा गेला असता सर.
हम्म. हम्म.
माझे माझे पुढच्या याचं पैसे भरपूर निघून गेले असते सर.
रोपांचं म्हणजे अच्छा,
इथं बेणं म्हणून घेतात लोक त्याला.
बेन म्हणून घेतात, बरोबर.
बेळ म्हणून घेतात. ओके
हा, पाच रुपये कांदा घेतात सर तो.
अच्छा अच्छा, हा हा, म्हणजे त्याचा पण तुम्हाला बेनिफिट होतोच, फायदा होतोच.
ओके,
हो सर, हे म्हणजे जास्त आहे सर आपल्या इथं, नाही तर इकडे तिकडे समजा कमी आहे सर.
हा हा हा,
चार तीन चार पाच, आपल्याला अकरा बारा कांदे मिळाले सर.
अकरा बारा कांदे मिळाले, बरोबर आहे.
हम्म
ओके. आता परंतु तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का, जर तुम्ही केमिकलने पिकवलेली केळी जर विकताय तर तुम्हाला काय वाटतं, केमिकलने पिकवलेली केळी एक्सपोर्ट होईल?
हम्म नाही सर, कसं कसं आहे, कमी प्रमाणातच होणार ती.
खूप कमी प्रमाणात, कारण
हा, पण मग सर आपण जे चांगल्या क्वालिटीची केळी तयार केलेली आहे वैदिकचा वापर करून जाणार,
आपण वैदिकचा जर वापर केला तर शंभर टक्के ती केळी काय होणार आहे, एक्सपोर्ट होणार आहे.
एक्सपोर्ट होणार आहे.
म्हणजे ज्या शेतकरी मित्रांना केळी एक्सपोर्ट करायची आहे त्यांनी वैदिकचा वापर शंभर टक्के केळीमध्ये करणे गरजेचं आहे.
हा, गरजेचं आहे,
जर केळी वैदिकमध्ये केळीचा वापर केला तर शंभर टक्के तुमची केळी काय होणार, एक्सपोर्ट होणार,
एक्सपोर्ट होणार.
एक्सपोर्ट होणार सर.
बरोबर. म्हणजे हा मोठा फायदा आहे, गॅरंटेड.
हो
आणि एक्सपोर्ट झाली तर तुम्हाला काय रेट वाढून भेटणार आहे, याच्यामध्ये फायदा शेतकऱ्याचाच होणार आहे, बरोबर.
हो हो,
बाकीचे शेतकरी मित्र आहे, केळी उत्पादक शेतकरी, त्यांना तुम्ही काय एक मोलाचा सल्ला देऊ इच्छिता?
त्यांनी तो एस सी टी वैदिक वापरायला पाहिजे सर.
वापरायलाच पाहिजे, बरोबर,
हो, आणि ऑन दोनशे ते तीनशे रुपये ऑन मिळणार सर.
बरोबर आहे,
गॅरंटी.
एक्स एक्सपोर्टवाले दोनशे तीनशे रुपये ऑनच चालतात सर.
बरोबर.
नक्कीच
रोजच्या रेटनुसार त्यांचे तीनशे रुपये दोनशे रुपये ऑन असतात सर.
नक्कीच. आता
सर पील पण बघा सर, खोडवा माझा एक पण पान घेईन समजा बा वाढलं गिळलेलं ना.
समजा एकदम क्लीन आहे ना, क्लीन आहे एकदम.
हो, क्लीन आहे सर. आत्ताच त्याचा बुंदा म्हणजे बघा सर,
दोन हात बसत नाही.
दोन हजार बसते, बरोबर.
बुंद पूर्ण टिचू पण बसत नाही सर.
अच्छा,
अठरा बने आहे सर याला.
अठरा फणे आहेत.
हो, अठरा बने सर.
आता साधारणतः जर अठरा फण्यांचा घड जर तुम्ही याची काढली नाही, थिनिंग नाही केली तर किती किलोपर्यंत जाऊ शकतो हा? एक अंदाज विदाऊट थिनिंग करता.
हा याला याला जर मोडला नाही ना सर तर हा सरासरी पंचेचाळीस ते पन्नास किलोचा घड भरणार.
हा, पन्नास किलोचा वाढणार.
हो
त्याला जर तुम्ही शंभर टक्के SCT वैदिकचे तीन बेसल डोस दिले तर तुम्ही पंचेचाळीस किलोचा घड पन्नास पर्यंत वैदिकच्या मदतीने नेऊ शकता.
हो हो.
बरोबर?
तरी दोन्ही झाडांचा बुंदा बघा सर
आवाज येतोय, <laughs> ताकद आहे त्याच्यामध्ये.
आणि खोडवे बघा सर, ते तिथं पण बारा तेरा आहे
हम्म. किती साधारणतः किती फूट असेल हे झाड?
साधारण सर. हे झाड आता समजा बारा तेरा पंधरा फूट असायला पाहिजे सर.
पंधरा फुटापर्यंत गेले.
हो.
ओके.
केळीमध्ये एक एक अजून आता नवीन प्रयोग आलेला आहे सर.
हम्म.
हे केळीमध्ये व्यापारी आहे ना, हे असं केळं शिलून बघता सर, याच्यामध्ये चॉकलेट सारखा कलर येतो सर.
हा बर,
तर हा तो नाही आहे सर आपल्या इथं, तो चिलिंग म्हणतात सर त्याला.
चॉकलेट सारखा. मग तो काय येतो चॉकलेट सारखा कलर? अच्छा, चिलिंग.
चिलिंग असली तर त्या केळी एक्सपोर्ट होत नाही सर ते.
बरं, आपल्याकडे तो समस्या जाणवली का ती?
नाही सर, आपल्याकडे नी जाणवली सर ते.
चिलिंग बिलकुल झालं नाही, म्हणजे रोगराई आपल्याकडे आलेलीच नाहीये.
नाही आलीच नाही सर, नाही आलीच नाही. थंडीमुळे चिलिंग येते सर.
बरोबर, म्हणजे टेम्परेचरमध्ये फ्लक्च्युएशन झाल्यानंतर चिलिंगची समस्या येते,
हा, थंडी मध्ये आलेली नाही सर.
आपल्याकडे ती बिलकुल आलेली नाही,
बघा.
एकदम क्लीन आहे. आणि तुमची जी केळीची तुम्ही केळी टेस्ट केली, तुमची खाल्लेली आहे पिकल्यानंतर, तर गोडी कशी असते
हो हो हो, फुल गोड असते सर.
बाकीची केळी?
असं थोडं म्हणजे एसी मधून बाहेर काढल्यानंतर तिची गोडवा कमी होऊन जातो सर.
आपला नॅचरल.
आता मी व्यापाऱ्यांना पण पाठवता ना, आमचं घरचं केळी ग्रुप आहे, समर्थ केला केळी ग्रुप, आम्ही एक एक्सपोर्ट करता माल, तर तिथले ते व्यापारी पण सांगता सर आम्हाला की बुवा तुमच्या इथला माल, तुमच्या घरच्या मळ्याचा माल.
हा बर, काय सांगता व्यापारी?
आम्ही सांगलं त्यांना की बुवा आमच्या घराचा मळ्या माल आहे, तर ते म्हणतात की बुवा हा खूप गोड वाटतो बुवा.
त्यांची पसंती आहे मालाला आणि मागणी पण आहे.
हा हो हो
नक्कीच तुम्ही जर पौष्टिक आणि आरोग्यदायी पिकवताय तर तुम्हाला माल पण त्या भावामध्ये विकला जाणार आहे.
हा.
साधारणतः बाकीची केळी आणि आपली केळी याच्यामध्ये तुम्हाला रेटमध्ये काही तफावत जाणवते मार्केटमध्ये?
सर मार्केटमध्ये तफावत कसं आहे, आपल्या मालाला शंभर ते दोनशे रुपये ऑन मिळतात आहे सर.
अच्छा, केमिकलच्या तुलनेत महाग विकला जातो आपला.
हो सर. झाड पडला आहे तिथपासून तर तिथपर्यंत दगडा आहे,
<laughs> बघा ना, पडलं तरी पण ते.
तिथल्या लांब लोक आहे.
अच्छा, आता तुम्हाला या भागामध्ये मार्गदर्शन संदेश सर करतात.
हो सर.
अं, तर सर आपण पूर्ण खानदेश विभागाला मार्गदर्शन करतात, तर आपला परिचय द्या ना.
हो सर. अं, सर, माझं नाव संदेश पवार. आपला समृद्धी ॲग्रो खानदेश म्हणून फर्म आहे. आपलं धुळे, जळगाव, नंदुरबार विभागामध्ये काम चालतं. अं, माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस सत्त्याण्णव सतरा सत्याहत्तर.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
नमस्कार.